नमस्कार मंडळी, घरगुती चवमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बोंबीलची रस्सा भाजी, एकदम सोपी आणि युनिक. चला तर मग सुरू करूया. आता मी बोंबील घेतलेले आहेत. आपण त्यांना व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे आणि त्यांचे तुकडे करून घ्यायचे. तुकडे झालेले आहेत आपले. आता आपण यांना तव्यावर भाजून घेऊ. तव्यावर भाजले गेले की त्यांना व्यवस्थित भाजायचे, म्हणजे एकदम असा बाहेर पण वास जायला पाहिजे त्याचा, जे कोणाला वाटायला पाहिजे की आपल्या घरी बोंबीलची भाजी होते असं. छान असे भाजून घ्यायचे. छान असे भाजले गेले ते आता पण त्यांना काढून घेऊ. असे काळसर होऊ द्यायचे थोडे. आता आपण त्याला एका बाउलमध्ये एका पाण्यात टाकून घेऊया, म्हणजे त्यांचे ते जे आपण जे भाजलेले ते ब्लॅक ब्लॅक होऊन जातं ना, ते सर्व निघून जातं त्याच्यातून. आता आपण वाटणसाठी कांदे, खोबरे आणि लसूण भाजून घेऊ. चांगले ब्राऊन कलर होस तोपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. तर आपले ते भाजले गेलेले आहेत, आपण आता ते काढून घेऊया. छान असे ब्राऊन होस तोपर्यंत भाजायचे, त्यांना काढून घेऊ. मी त्याला थंड केलं आहे, थंड होऊनच काढायचं. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊ त्याला. कोथिंबीर टाकून घ्यायची वरून, छान असं बारीक वाटण करून घ्यायचं. चला तर मग आपण रस्सा करूया. एका कढईत तेल, जिरे, मग आपण जे वाटण केलं आहे ते तेलमध्ये परतून घ्यायचं. छान तेल सुटेपर्यंत परतायचं परतायचं त्याला. आता आपण कोरडे मसाले टाकून घेऊ. तिखट, हळद, धनेपूड आणि काळा मसाला ते आपण टाकून घेऊ. व्यवस्थित असे मसाले एकत्रित करायचे. मसाल्यांना तेल सुटेस तोपर्यंत परतून घ्यायचे. छान असं आता त्याला तेल सुटेल, आपण आता त्याला थोडंसं झाकून देऊ 5 मिनटं. 5 मिनटानंतर पाहू शकतो आपण छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात जे पाण्यात टाकलेले जे बोंबील होते ना, ते पूर्ण असे स्वच्छ धुवून त्याच्यात टाकून देऊ.
आता आपण त्याच्यात गरम पाणी टाकून घेऊ. गरम करून टाकायचं म्हणजे आपल्या रस्स्याला व्यवस्थित असा कलर पण येतो, छान रस्सा पण छान दिसतो. आता तुम्हाला जेवढं ग्रेव्ही पातळ घट्ट पाहिजे असेल तुम्ही तेवढं घेऊ शकता. आपण त्याला आता चांगली उकळी येऊ देऊ. तर चवीनुसार त्याच्यात आपण मीठ टाकून घेऊ. तर उकळी येऊ देऊ. बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ. आपली भाजी रेडी आहे. पाहू शकता किती छान तेल सुटले भाजीला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच आणखी रेसिपींसाठी घरगुती चवला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणून पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पौष्टिक खा आणि आनंदी राहा.